अहो हे काय करायलाय तुम्ही?
दिसत नाही तुला? मेसेज सेंड करत करत गाडी चालवालोय.
ಆ ಮೆಸೇಜ್ ಮೆಸೇಜ್ ಸೆಂಡ್ नाही ना ಆ ಮೆಸೇಜ್ ಬರತ್ तुम्ही.
हा. नीट सरळ नीट सरळ पुढं बघून गाडी चालवा, नाहीतर त्या मेसेज बरोबर तुम्ही पण वर सेंड होशील आणि मी पण सेंड व्हायला नको.
हम्म चालत फुल ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಕೊರಿ.
हा. तुम्ही पण सेंड होशीला वरती.
ಪೂಜಾಡಲಿ
हा डार्लिंग.
ನಿಮ್ಮನ್ನ ನೋಡಿ ನನ್ಗೂ ರೂಢ ಆಗೈತೆ.
हा, ऍक्शन ಹೇಳು.
अहो ते आणली नाही, आणल्यावर सांगते म्हटले.
ಕಟ್ ಮಾಡು, ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಚಾಲು ಮಾಡು. ಸಾಕು ಬಿಡು. ನೀ ತಪ್ಪಿದಿ, ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಬರ್ತೈತಿ.
आले ಒಂದಿಟ ಸದಲ್ಶಿ.
अहो पुढं बघून नीट गाडी मारा, नाहीतर त्या मेसेज सोबत तुम्ही पण वर सेंड होशील आणि मला पण सेंड करशील.
हम्म पुढं बघ. मला पण करशील.
नाही नाही बढिया, ते तसं करता येत नाही. हा, ऍक्शन
हम्म.
ऍक्शन.
अहो हे काय करायला तुम्ही?
दिसत नाही, मेसेज सेंड करत करत गाडी चालवालोय.
नीट पुढं बघून गाडी चालवा. ते मेसेज सेंड बरोबर तुम्ही पण सेंड होशीला आणि मला पण करशीला.
ते मेसेज सेंड बरोबर आलं. त्या
अहो हे काय करायलाय?
दिसत नाही, मेसेज सेंड करत करत गाडी चालवा लागलोय.
नीट गाडी चालवा. आ ते मेसेज
पुढं बघून नीट गाडी चालवा, नाहीतर त्या मेसेज मेसेज सोबत तुम्ही पण सेंड होशीला.
सेंड होशीला.
हा. आणि मला पण सेंड करशीला.
ಯೂಟ್ಯೂಬ್ ಬರೋದಿಲ್ಲ मला पण सेंड करशील.
बरतय त्यात. हा, ऍक्शन आहे.
अहो हे काय करायला तुम्ही?
अगं दिसत नाही, मेसेज सेंड करत करत गाडी चालवा लागलोय.
अहो नीट पुढं बघून सेंड
अहो नीट. हम्म, केळ की एवढं सांग ना.
ಓಡ್ಸೋದಿಲ್ಲ. हा.
केळ.
अहो हे काय कर छे. अहो हे काय करायला काय करायला करायला करायलाय काय करताय ಅಂದು ಬಿಡ್ತೀನಿ.
हं, करायलाय. हं, अहो हे काय करायलाय करायलाय.
हम्म.
हम्म,
मोबाईल काय बघताय ಅಂತಂತ.
हे काय करायलाय ಅಂತ ಕೇಳ.
हे काय करायलाय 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 करायलाय.
ಹ್ಮ್, ಅತ್ತ. ಹಾ, ಸಮರ್ಥ ಇಲ್ಲಿದ್ರ ಹಿಡಿಯೋ ನಂಗೆ ಯಾಕೋ ನೀ ಭಾಳ ದೂರ ನಿಂತಿ ಅನ್ಸೈತಿ.
ಏ ಇಲ್ತ ಮುಂದಿನ ದಾರ ನಾ ಬರ್ಲ.
ಇಲ್ತಾ ಇಲ್ತಾ. ಆಕ್ಷನ್.
ಹ್ಮ್
ಹಾ.
ಚಲೋ ನೋಡಿದೆ.
ಹ್ಮ್,
ಅವ काय करायलाय?
दिसत नाही, मेसेज करत करत गाडी चालवा लागलोय.
ಮೆಸೇಜ್ ಸೆಂಡ್ करायलाय ಅನ್ನೋದ.
हा, मेसेज सेंड करत करत गाडी चालवलोय.
ಹ್ಮ್ ಹ್ಮ್
कट मार. मोबाईल ता मोबाईल ता. हम्म, ऍक्शन.
अहो तुम्ही काय करायलाय?
दिसत नाही, मेसेज सेंड करत करत गाडी चालवालोय.
पुढं बघून चांगलं गाडी मारा. ते मेसेज सेंड बरोबर तुम्ही पण सेंड वर वर वर
हो, तास दीड तासात.
ಆತ್ ಆಗ ನೀಟ್ ಬಂದಿತ್ತಿಲ್ಲ ಮತ್ತ.
ಕತ್ತಿಲ್ ಕತ್ತಿಲ್ಲ ಇದು.
ಸಮಯ ಲಾಸ್ಟ್ ಅಂಡ್ ಬೆಸ್ಟ್. ಹ್ಮ್ ಚಲೋ ಅಲ್ಲಿ.
हा, ऍक्शन.
अहो हे काय करायलाय तुम्ही?
दिसत नाही, मेसेज सेंड करत करत.
ಈಗ ನೀ ತಪ್ಪಿದೆ.
ಇನ್ನು ಹಂಗಾಗ್ತೈತೆ. ಹಾ.
ಹ್ಮ್.
ऍक्शन होतला आणि
हम्म. अहोय, काय करायलाय तुम्ही?
दिसत नाही, मेसेज सेंड करत करत गाडी चालवालोय.
पुढं बघून चांगलं गाडी चालवा. ते मेसेज सेंड बरोबर तुम्ही पण वर सेंड होशील आणि मला पण करशीला.
हे धर, फोन धर.